महाराष्ट्र दिन 11 ओळी भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव राजेश आहे. आज 1 मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करीत असतो. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. हा दिवस कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केले जाते. मुंबईसह कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व विदर्भ एकत्र करून सध्याच्या मराठी भाषिक महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. या दिवशी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतली. या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. या दिवशी शाळा, महाविद्यालये व सर्व शासकीय कार्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दिवशी प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना पुरस्कृत केले जाते. महाराष्ट्राने साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, कृषी, नाट्य, चित्रपट व संगीत अशा विविध क्षेत्रात भरारी घेतली आहे. मोठ्या उत्साहात प्रत्येक मराठी माणूस हा दिवस उत्साहाने साजरा करीत असतो. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.